ज्यावेळी सत्ताधाऱ्यांचं बळ प्रचंड असतं, विरोधकांची ताकद नाममात्र असते, तेव्हा सत्तेतले वाटेकरीच एकमेकांचे विरोधक होतात. अशीच परिस्थिती राज्याच्या राजकारणात निर्माण झाल्याचा प्रत्यय येतो आहे. तर अशाच काही घडामोडी घडू लागलेल्या आहेत. नेमकं घडतंय काय तेच बघू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर Mahayuti नं पुन्हा सत्ता स्थापन केली. Mahayuti कडे मिळालेला जनादेश त्यांच्या सरकारला कोणताच धोका नाही असा आत्ता दर्शवतो आहे. पण Mahayuti मधील मित्रपक्षच आता एकमेकांसाठी धोकादायक ठरू लागले आहेत. सत्ता स्थापनेनंतर मंत्रिपदाचं वाटप असेल किंवा पालकमंत्रीपद यावरून भाजप आणि शिवसेनेत धुसफूस पाहायला मिळाली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतलेल्या काही निर्णयांना स्थगिती देण्यात येत आहे, तर काही निर्णय रद्द करण्यात येत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. नागपुरात गेल्याच आठवड्यात झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि राज्यपालांचं भाषण झालं, पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भाषणाची संधी देण्यात आली नाही. त्यावेळीही शिंदे नाराज असल्याची चर्चा रंगली होती. दुसरीकडे भाजपनं एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात जोर लावला आहे. मंत्रिमंडळातील सर्वात ज्येष्ठ असलेले गणेश नाईक ठाण्यात सक्रिय झाले आहेत. वनमंत्री असलेले नाईक ठाण्यात जनता दरबार घेत ओनली कमळाचा नारा देत आहेत. ठाणे शहरचे भाजप आमदार संजय केळकर सातत्यानं पालिकेतील भ्रष्टाचार समोर आणत आहेत. ठाणे पालिकेवर गेली कित्येक वर्षे शिंदेंचं वर्चस्व राहिलं आहे. विधान परिषदेचे आमदार निरंजन डावखरे, संजय केळकर, गणेश नाईक अशी तगडी फळी ठाण्यात शिंदेंच्या विरोधात सक्रिय झाली आहे. शिंदेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात अडचणीत आणण्याची खेळी भाजपनं सुरू केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं उत्तम जमतं अशी चर्चा कायम असते. पण आता भाजपनं अजित पवारांचा बालेकिल्ला असलेल्या बारामतीमध्येही विस्तार सुरू केला आहे. भोर मतदारसंघाचे माजी आमदार आणि काँग्रेसचे निष्ठावंत संग्राम थोपटे भाजपच्या वाटेवर आहेत. गेल्या बावन्न वर्षापैकी पंचेचाळीस वर्ष भोरची आमदारकी थोपटेंच्या घरात आहे. यंदाच्या विधानसभेत थोपटेंचा राष्ट्रवादी काँग्रेसचे शंकर मांडेकर यांनी पराभव केला. भोर मतदारसंघ बारामतीत येतो. थोपटे कुटुंबानं कायम पवार कुटुंबाविरोधात राजकारण केलेलं आहे. त्यामुळे थोपटे भाजपमध्ये आल्यास बारामतीत पक्षाचं बळ वाढेल.
दोन हजार एकोणतीसमध्ये भाजप स्वबळावर लढेल अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी आधीच केलेली आहे. भाजपनं विधानसभेला एकशे बत्तीस जागा जिंकताच पक्षानं पुढील विधानसभेच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू केली आहे. भाजपनं टाकलेला पुढचा गिअर त्यांच्याच मित्रपक्षांसाठी अडचणीचा आहे असं सध्या तरी वाटतं आहे. शिंदे आणि पवारांच्या बालेकिल्ल्यातच भाजपनं ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. भाजपचं वाढतं वर्चस्व त्यांना पुढील निवडणुकीत उपयोगी ठरेल, पण भाजपचं शतप्रतिशत मिशन त्यांच्या मित्रपक्षांना गोत्यात आणणारं ठरणार आहे. बालेकिल्ल्यामध्ये पडझड झाल्यास शिंदे आणि अजित पवारांसाठी पुढील राजकारण अवघड असेल. तर मंडळी, यावरती तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर सांगा.